प्रेक्षको, आज देशभरामध्ये दिवाळी साजरी होते. प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा हा जगभर उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्याच वेळी एक बातमी विशेष चर्चेत होती आणि ती म्हणजे वाडा तालुक्यातील एका कंपनीने दहा टन तांदूळ हा तिथे प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी पाठवला आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वेळी ज्या अक्षदा वाटणार आहेत त्या अक्षदा वाडा कोलमच्या वाटल्या जाणार आहेत अशा स्वरूपाच्या बातम्या आल्या. खरं तर दोन दिवसापूर्वीच या संदर्भात MASHAL चॅनलने एक वार्तापत्र प्रकाशित केलं होतं या चॅनलवर आणि सांगितलं होतं की वस्तुस्थिती वेगळी आहे. त्याचं कारण असं आहे की तिथे प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे ज्या अयोध्येमध्ये, तिथे कडेकोट बंदोबस्त आहे. म्हणजे गेल्या तीन महिन्यापासून तिथे परमिशन शिवाय कुठलीही वस्तू आत जाऊ शकत नाही. म्हणजे साधा फुलांचा हार जरी आत न्यायचा असला तर त्याची सहा ठिकाणी चौकशी होते आणि त्यानंतर तो आत नेला जातो. ही परिस्थिती असतानाच बातम्या आल्या की दहा टन तांदूळ हा अयोध्येत पोहोचला. आता मशालची पत्रकारिता ही शोध पत्रकारिता आहे आणि म्हणून आम्ही शोध घेतला की नेमकं काय घडलंय, हा तांदूळ अयोध्येमध्ये कसा पोहोचला, कारण दहा टन तांदूळ पोहोचायचा आहे, दहा हजार किलो तांदूळ त्या मंदिर परिसरात पोहोचायचा आहे आणि तिथून तो अक्षताच्या रूपाने लोकांना वाटला जाणार आहे. चौकशी केली असता लक्षात आलं की अशा प्रकारच्या कुठल्याही अक्षदा ह्या वाटल्या जाणार नाहीयेत आणि अशा प्रकारचा तांदूळ तिथे पाठवायला महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र शासनाने कुठल्याही प्रकारची परमिशन दिलेली नाही. आणि म्हणून ज्यांनी हा तांदूळ पाठवला त्यांचा आम्ही शोध घेतला. खरं तर त्यांचं नाव समोर आलं नव्हतं, नाव समोर त्यांना येऊ द्यायचं नव्हतं, कारण ते गुप्तदान होतं. ह्या गुप्तदानाच्या माध्यमातून जे नाव आम्हाला समोर मिळालं, कारण मशालने ते शोधून काढलं, ते आहेत किरण गोपाळ पाटील. आणि खरं तर आम्ही मागच्या वार्तापत्रात ते नाव आम्ही जाहीर केलं होतं. एक प्रसिद्ध उद्योजक जे कृषी क्षेत्रामध्ये ज्यांनी क्रांती केली, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं बियाणं देण्याचा घाट घातला आणि देशभरामध्ये ज्यांनी कंपन्या स्थापन केल्या ते किरण गोपाळ पाटील हे वाडा तालुक्यातील आदर्शवत सर्वांसाठी आहेत. आणि म्हणून त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी खरं सांगितलं की नेमकं काय घडलं होतं. प्रेक्षक हो, आज बावीस जानेवारी रामलल्लांचा सोहळा आणि या सोहळ्यानिमित्त आपण खरं जाणून घेणार आहोत थेट किरण पाटील यांच्याकडनं. किरणजी, MASHAL चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मला तुम्हाला एक विचारायचं की नेमकं काय घडलं, हा दहा टन तांदूळ कुठे गेला?
नमस्कार. प्रथम आपले न्यू MASHAL न्यूज नेटवर्कचे मी जाहीर आभार मानतो का त्यांनी खरी बातमी पहिल्यांदा लावली. प्रथमतः विषय असा होता की हे जे मी दान केलं हे मला कुठल्याही प्रकारची त्याची वाच्यता करायची नव्हती.
हो,
आणि पण पत्रकारिता एक अशी हे आहे का ती कुठूनही ती शोधून काढते मार्केटमध्ये एकदा पसरल्यानंतर. पण तरीही मी त्या काही पत्रकारांनाही सांगितलं का कुठल्याही प्रकारची बातमी छापू नका. पण काही त्या काही जणांना वाटलं का आपल्या वाड्याचं नाव मोठं होतंय तर त्या हिशोबाने ती बातमी झाली असेल बहुधा. पण त्याचा मूळ सुरुवात जी झाली का आमचं उत्तर प्रदेशमध्ये एक ऑफिस आहे.
तुमच्या कंपनीचं नाव काय?
आमच्या कंपनीचं नाव आहे कृषीव्हेजसिड्सइंडिया प्रायव्हेट लिमिटेड.
हा, हेड ऑफिस कुठे?
कुडूसला हेड ऑफिस आपलं कुडूसला आहे कुडूसला आहे आणि एक हैदराबादला हेड ऑफिस आहे.
वाडा तालुक्यात कुडसला.
म्हणजे दोन हेड ऑफिसेस मेन आहेत. त्याच्यानंतर आमची दुसरी ऑफिसेस आहेत, एक उत्तर प्रदेशला आहे, एक बेंगलोरला आहे.
हम्म
दोन ठिकाणी आपली उपशाखा आहेत. आणि आमच्या कंपनीमध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी कर्मचारी आज मोठ्या लेवलला कामाला आहेत. आणि त्यांनी ज्या विषयाच्या मी सात जून रोजी उत्तर प्रदेशामध्ये आमच्या कंपनीचा प्रचार प्रसारासाठी गेलो होतो. म्हणजे भाताचीच तांदूळ आम्ही भाताची निर्मिती करतो, बियाण्याची, सोयाबीनची करतो, भाजीपाल्याच्या जवळजवळ पस्तीस जाती आपल्या लायसन्समध्ये आहेत. महाराष्ट्र लायसन्स, महाराष्ट्र जे आयुक्तालय आहे ते परमिशन देत असतं. तर ते विद्यापीठाच्या परमिशन घेऊन आम्ही ते लायसन्समध्ये आणलेले आहेत. आणि शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळावं यासाठी आपण सतत काम करत असतो, नवीन व्हरायटी शोधत असतो. तर ज्यावेळेस आम्ही सात जून रोजी अयोध्येमध्ये गेलो तर तिकडचे आमचे कर्मचारी आहेत त्यांनी आम्हाला अयोध्या पूर्ण दाखवली आणि तिकडचे दोन चार आखाडे आहेत त्यांना फिरलो. जिथे राम जन्मभूमीचं जे देणगीदारांचं आहे तिथे मी जसे तुम्हाला काही फोटो पाठवले तर आम्ही तिथे जाऊन भेटलो. आणि राममोहन शरण आखाडे जे आहेत त्यांचे जे महंत आहेत त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. त्यांचं दर्शन घेण्यासाठी गेलो तिथे आणि त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. आम्ही काय देणगी द्यायची ती सुद्धा दिली. ऍक्च्युली ती मला जाहीर करायची नव्हती. आणि त्यांनी सांगितलं का आपल्या युपीमध्ये तुमची कंपनी काम करते तर एक मोठा सोहळा होणार आहे, अक्षता वाटल्या जाणार, ते तेव्हापासून सगळं हे होतं. तर मग आम्ही हे केलं का जर जर करोडो रुपयाचा व्यवसाय उत्तर प्रदेशमधून आपल्याला येतोय तर थोडाफार एक देणगी स्वरूपात आपण त्यांना द्यावी. मग उत्तर प्रदेश असेल, बेंगलोर असेल, हैदराबाद असेल, बुलढाणा चिखलीला आमचा प्लांट आहे, तिथे आपल्या वाड्यामध्ये आम्ही ठरवलं का सगळ्या अक्षता वाटून द्यायच्या आणि अशा प्रकारे त्या सगळ्या अक्षता वाटल्या गेल्या. दहा टन अक्षर वाडा कोलम
वाडा कोलम म्हणजे ह्या ह्या स्वरूपाच्या तुमची अक्षता, म्हणजे प्रेक्षकांना आपण दाखवूया की या स्वरूपाचं हा अक्षदा आणि हा फोटो होता.
हा या या हा फोटो आणि ह्या फोटो तर मला नंतर आले, हे त्याप्रमाणे हे नंतर वाटले गेले, पण त्याच्या आधी आम्ही अक्षताच पाठवायचा कार्यक्रम करतो.
हे म्हणजे अक्षदा आणि ही पत्रिका म्हणजे साधारणतः घराघरात पोहोचली.
हा घराघरात पोहोचलेली आहे सर.
हा हा आणि तो वाडा कोलम होता.
तो वाडा कोलम होता.
म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष जो प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार, म्हणजे बातम्या अशा आल्या, पण आपल्याकडे हौशी पत्रकार असतात, कुठलीही माहिती न घेता ती बातमी कशी तात्काळ जाईल किंवा शोधपत्रकारिता न करता ज्या पद्धतीने बातम्या छापल्या जातात त्या पद्धतीने बातम्या छापल्या गेल्या.
बरोबर.
त्याच्यामध्ये असं लिहिलं गेलं की जो प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे त्यावेळेस ज्या अक्षदा वाटल्या जाणार आहेत त्या वाडा कोलमच्या आहेत. वास्तव काय?
नाही, प्राण प्रतिष्ठा सोहळ्यासाठी तर हा आत्ताचा विषय झाला. आम्ही जेव्हा सात जूनला जाऊ त्यावेळेस प्राण प्रतिष्ठा सोहळ्याची तारीख ही त्यावेळेस डिक्लेअर झाली नव्हती आणि सहज तिकडच्या महंतांनी सांगितलं आणि आमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं का एक आमच्या या एरियामध्ये आपलं वाडा कोलमचा प्रचार प्रसार सुद्धा करू आणि या अक्षताच्या स्वरूपात आम्ही सगळ्यांना वाडा कोलम आपल्या इथे प्रचार करू आणि त्या हिशोबाने ती आम्ही परवानगी दिली.
हा म्हणजे ते रामशरण आखाड्याकडे गेले, हा त्यांच्याकडे त्या गेले
राममोहन शरण आखाडा. हो, आणि आमचे काही कर्मचारी आहेत तिथले.
कर्मचाऱ्यांकडे.
हा,
म्हणजे प्रत्यक्ष जिथे सोहळा होणार आहे, प्राणप्रतिष्ठा सोहळा जो होता तिथे नाही,
प्रत्यक्ष आजचा जो सोहळा होणार आहे तिथे आम्ही ते अक्षता पाठवलेल्या नाहीयेत.
हा तिथे पाठवल्या नाही. तिथे पाठवण्याची जी प्रोसिजर आहे ती खूप मोठी होती. आम्ही आमच्या पत्रकारितेनुसार आम्ही चौकशी केली की तिथे जाणं किंवा ते पोहोचणं किंवा एवढं तांदूळ नेणं हे अशक्य गोष्ट होती आणि ती तुम्हाला कशी जमली या उत्सुकतेपोटी आम्ही तुमच्याशी चर्चा केली होती.
नाही, तेच विषय सांगतो, कारण आम्हाला कुठलाच प्रचार प्रसार करायचा नव्हता, त्यामुळे आम्ही या सोहळ्यासाठी अक्षता पाठवण्याचा आम्ही विचारही केला नव्हता, कारण तो आधीच आम्ही तो पाठवलेला होता आणि त्याचा प्रत्येक घराघरात आमच्या कर्मचाऱ्यांनी रामशरण आखाड्याचे जे त्यांचे साधू संत असतील, महंत असतील, त्यांनी ते पोहोचवलेलं होतं,
हम्म म्हणजे प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठा सोहळ्यापर्यंत ह्या अक्षता गेलेल्या नाहीयेत. राम मोहन शरण आखाडा जो तुम्ही सांगताय त्या आखाड्याच्या मार्फत आणि तुमच्या कंपनी मार्फत ह्या अक्षता घराघरात पोहोचलेल्या, बरोबर आहे?
पोहोचलेलं. बरोबर आहे सर.
हा प्रेक्षक, दोन दिवसापूर्वी आम्ही याच चॅनलवर बातमी टाकल्यानंतर मोठ्या प्रमाणावर त्याची चर्चा झाली. ज्या पद्धतीने बातम्या आल्या होत्या त्या बातम्यांचीही चर्चा झाली. काहींनी लेख लिहिले, काहींनी त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी सोशल मीडियावरून पसरवल्या आणि म्हणून खरं काय हे सगळ्यांसमोर येणं गरजेचं होतं. आज वाडा कोलम हा खरं तर आजच्या दिवशी जरी त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये जरी नसला तरी जगभरामध्ये त्याची चर्चा झाली आणि वाडा कोलम हा अक्षराच्या रूपाने का होईना या पद्धतीने तो आज घराघरात पोहोचलेला आहे. वाड्याचं नाव झालेलं आहे आणि त्याचबरोबर वाडा कोलमचंही नाव झालेलं आहे. जी कंपनी वाड्यामधनं देशभरामध्ये पसरते आणि तिची चर्चा राम सोहळा जो इथे मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे त्याच्या माध्यमातून होते. हेही खरं तर वाडेकरांचं मोठं भाग्य आहे. किरणजी, तुम्ही खरी वस्तुस्थिती लोकांसमोर पोहोचवली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.